रामराम मंडळी, आज मी अरेल घाट येथील सोमेश्वर महादेव मंदिराच्या जवळ असलेल्या पांटून पुलावरून अक्षयवटाचं दर्शन घेण्यासाठी जात आहे. प्रयागराजच्या त्रिवेणी संगमापासून जवळ असलेल्या अकबराच्या किल्ल्यामध्ये हा अक्षयवट आहे. नदीच्या एका तीरावरनं दुसऱ्या तीरावरती जाण्यासाठी पांटून पूल बनवलेले आहेत. त्याला पिपा पूल असंही म्हटलं जातं. पांटून पुलाखालून नदी वाहत असल्यामुळे इथून चालण्याचा अनुभव अगदी आल्हाददायक आणि आनंददायी आहे. अक्षयवटचं दर्शन घेण्यासाठी मी किल्ल्याच्या मार्गाने आतमध्ये गेलो.
चार्ज नहीं है ना, पता नहीं चल रहा कि अच्छा आ रहा है कि नहीं.
बरंच अंतर चालून गेल्यानंतर अक्षयवट आला. अक्षयवटचा अर्थ असा वृक्ष जो कधी नाश पावत नाही. अनेक पौराणिक ग्रंथांमध्ये या वृक्षाचा उल्लेख असून या वृक्षाचं नामकरण महर्षी वेदव्यास ऋषी यांनी केलं आहे. ह्या अक्षयवटाच्या खाली त्याची मुळं आहेत, जिथे एक गुंफा असून त्याला पाताळपुरी या नावाने ओळखलं जातं. तर ह्या अक्षयवटाच्या बाजूला सरस्वती कूप असून इथूनच सरस्वती नदीचा उगम होतो व ती गंगा यमुना या नदीला मिळते. अनेक पठाण बादशहांनी अक्षयवट नष्ट करण्याचा प्रयत्न केला. मुघल शासक जहांगीराच्या आदेशाने अक्षयवट कापण्यात आला. अकबराच्या काळात अक्षयवटाचं दर्शन घेण्यास अटकाव घालण्यात आला. अकबराने तर हा वृक्ष झाकण्यासाठी त्याच्या चारी बाजूंनी किल्ला बनवला. औरंगजेबाने सुद्धा प्रथम ह्या वृक्षाजवळ खोदकाम केलं, मग त्या वृक्षाला जाळलं आणि शेवटी त्याच्या मुळामध्ये ॲसिड टाकलं. पण हे सर्व प्रकार घडूनसुद्धा हा वृक्ष अविनाशीच राहिला. अशी एक मान्यता आहे की ह्या अक्षय वृक्षापासून जवळच अदृश्य स्वरूपात सरस्वती नदीचा उगम होतो. त्यामुळे हा वृक्ष परत वृद्धीस लागून कायम हिरवागार राहतो. भाविक लोक मुक्ती मिळवण्यासाठी ह्या अक्षयवटावरती लोंबकळत काव्यकूपामध्ये म्हणजेच सरस्वती कूपामध्ये उडी मारून आत्महत्या करतात. म्हणून इंग्रजांनी सुद्धा अक्षयवटाचं दर्शन घेण्यास परवानगी नाकारली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा हा वृक्ष लष्कराच्या नियंत्रणामध्ये होता. त्यामुळे भाविकांना ह्या वृक्षाच्या दर्शनास अडथळा निर्माण होत होता.
गेल्या 4-5 शतकांनंतर 2018पासून भाविकांना अक्षयवटाचं दर्शन व पूजन करण्यास परवानगी मिळाली आहे. प्रभू श्रीराम, सीतामाई, लक्ष्मण जेव्हा वनवासामध्ये होते तेव्हा त्यांनी ह्या वृक्षाचं दर्शन घेतलं होतं. जैन तीर्थंकर वृषभदेव यांनी ह्या वृक्षाखाली तपश्चर्या केली होती. हिंदू व जैन धर्मातील भाविकांसाठी अक्षयवट हे एक पवित्र स्थळ असून आध्यात्मिक ऊर्जेचं ठिकाण बनलं आहे. ह्या वर्षीच्या महाकुंभात प्रयागराजमधील त्रिवेणी संगमावरती स्नान करून झाल्यावर अनेक भाविक ह्या अक्षयवटाचे दर्शन घ्यायला जात होते. खरंच अक्षयवटचं दर्शन घेऊन मनाला खूप छान वाटलं.
हर गंगे नमामि गंगे, हर हर महादेव, हर हर महादेव, भारत माता की जय.